न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी श्वास चालू घडामोडींचा ज्या घडलेल्या गुन्ह्यामध्ये याच्यामध्ये विठ्ठल नवनाथ काळे उर भोरे वाबी भोसले प्रतीक पवार या मुलांनी सामाजिक कार्यकर्ते राहुल पाटील यांचे सुपारी घेतली होती किरण काळेकडून तीस लाख रुपये अशी कॉल रेकॉर्डिंग आम्ही यामध्ये पोलीस स्टेशनला दिलेली आहे आणि याच्या विरोधात कोणती कारवाई केलेली नाही तर हे जे मुलं हे अल्पवीन मुलं आहेत हे बाल गुन्हेगार आहेत आणि यांनी या ठिकाणी आता एक पंधरा दिवसापूर्वी खून केला होता सह्याद्री चौकामध्ये त्याच्यातून ते लवकरच पंधरा दिवसाच्या आतच सुटले आणि त्यांची एवढी मजल गेली की ते आता हे हेसूपाऱ्या घ्यायला लागले त्या मडीशी मध्ये लोकांच्या आता हे हेसूपाऱ्या घ्यायला लागले तर माझं एवढंच म्हणणं आहे की यांना नेमकं याचं पाठबळ देत आहे कोण किरण गुलाब काळे याचा याच्याशी काय संबंध आहे आणि ही जी आता आजची बातमी व्हायरल झाली की अल्पविन मुलांची जी धंदा काढली वगैरे हे तर माझं पत्रकार बांधवांना एक हात जोडून नम्रतेची त्याची विनंती की तुम्ही अगोदर ते लोक कोण आहेत त्यांची धिंड काढली याचा नेमका काय संबंध आहे याची शहानिशा करा हे मर्डर करणारे पोर आहेत हे गुन्हेगार आहेत तुम्ही यांना पाडबळ देऊ नका याच्या घटनेचे काय संबंध हे तुम्ही पूर्णपणे माहिती घ्या एखाद्याला बदनाम करायचं तुम्ही प्रयत्न करू नका माझी त्याच्यामुळं पत्रकार बांधवांना विनंती आहे की तुम्ही शहानिशा पळून याची बातमी व्यवस्थित लावा की ते ते ती जी घटना घडली ती जी व्हिडिओ व्हायरल झालेली आहे ती लहान मुलांची धंड काढली तर त्याच्यामध्ये त्या लहान मुलांनी यामध्येशेतील प्रतितीस लोकांच्या सुपार्या घेतल्यात आणि सुपारी देणारी हे नगर शहरातील एका चांगल्या नामवंत पक्षाचा पदाधिकारी ज्याला विधानसभेच्या आमदारकी लढायची अरे जर बाबा तुला विधानसभेच्या आमदारकी लढायची तर मग तुला लोकांची मूर्ती पाडून आमदारकी लढायची का बरं तो त्याच्यात लहान मुलांचा वापर करतोय बाल गुन्हेगार यांचं वय नाही याच्यातून तो त्यांना बाहेर काढायचं बघायचं तो, तो ते त्यांना सुपारी देतो आहे आणि याच्यामध्ये तुम्ही जर म्हणताय की तुम्ही धिंड काढली तर त्यांची धिंड का नाही काढावी याचं आम्हाला उत्तर द्या जर हे जर इथं या मठी क्षेत्राऊनचं सुपारी घेत असतील मुलांच्या मोठमोठ्या लोकांच्या या ठिकाणी सुपारी घेत असतील दमदाटी करत असतील या ठिकाणी महिलांना मुलींना छेड काढण्याचं प्रकार घडलं आत्ता एक दोन महिन्यापूर्वी एक आर्यन शावळे म्हणून वाडगाव गुप्ताचा एक मुलगा आहे त्याच्या त्या ठिकाणी तीनशे सातचा त्याच्या त्याच्यावर काही त्यांनी हल्ला केला होता त्यानंतर आत्ता एक मिरपागार म्हणून आहे सायद्री चौकामध्ये त्या त्यांना सुद्धा त्याचा त्या फोन त्या करण्यात आला नेमकं तुम्हाला करायचं काय या बाल गुन्हेगारांच्या हातातून तुम्हाला गुन्हे घडवून घ्यायचे आहेत काय करायचे तुम्हाला नगर आहे का नगर बिघडवायचे याचं तुम्ही उत्तर द्या आम्हाला माझी एवढीच प्रशासनाला नम्र विनंती